नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण टिफिन सिरीजचा चौथा पदार्थ पाहतोय, तो म्हणजे अतिशय चविष्ट असा मऊ लुसलुशीत जाळीदार असा मुगाच्या डाळीचा ढोकळा. तर इथे फार कमी वेळामध्ये हा ढोकळा तयार होतो. एकदा का डाळ भिजवलेली असेल तर त्यानंतर अगदी 20 ते 25 मिनिटांमध्ये आपला हा ढोकळा तयार होतो, जो चवीला अप्रतिम लागतो. घरात जर वयोवृद्ध व्यक्ती असेल तर ते देखील हा ढोकळा अगदी सहजपणे खाऊ शकतील, इतका छान मऊ आणि स्पॉन्जी तयार होतो. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी तर उत्तमच पर्याय आहे. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे. एक वाटी घरातली सेट करायची, त्या वाटीने मुगाची डाळ घ्यायची आहे. तर एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपल्याला छान धुवून घ्यायची आणि त्यानंतर याला भरपूर पाणी टाकून आपल्याला 2 ते 3 तास ही डाळ भिजवून घ्यायची आहे. तर एक 3 तास मी ही डाळ चांगली भिजवून घेतलेली आहे. बघू शकता डाळ छान भिजलेली आहे आणि आता यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि ही डाळ आता मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायची आहे. तर पाणी काढून घेते आणि मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला डाळ टाकून घ्यायची आहे. तर 3 मोठे चमचे डाळ मी इथं घेतलेली आहे. एकाच बॅचमध्ये होणार नाही, यामुळे मी सुरुवातीला थोडंसं काढून घेतलेली डाळ, त्यानंतर उरलेली डाळ आपण नंतरनं त्यात टाकणार आहोत. तर 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं टाकलेलं आहे आणि ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने अर्धी वाटी जाड रवा घेतलेला आहे. तर मिक्सरमधनंच आपण फिरवणार आहोत, तर त्यासाठी इथे जाड रवा वापरलेला आहे. बारीक रवा असेल तर तो पण वापरू शकता. आता हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, खूप पाणी टाकायचं नाही, थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे. आता उरलेली डाळ देखील टाकलेली आहे. आता यात बाकीचे पदार्थ टाकूयात, जसं की चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे साखर टाकायची किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यात साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा साखर स्किप केली तरी चालेल, पण साखरेमुळे खूप छान चव येते, त्यामुळे 2 ते 3 चमचे साखर जरूर वापरा. अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर इथं अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे आणि हे मिक्सरला छान असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर इथं मी मिक्सरला अगदी छान असं बारीक फिरवून घेतलेलं आहे. यापेक्षा पातळ करायचं नाही, याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. यापेक्षा पातळ शक्यतो करू नका. पाणी टाकून जास्त पाणी न टाकताच तुम्ही हे मिश्रण जे आहे ते तयार करा. रवा आहे त्यामुळे 10 मिनटं साईडला ठेवूयात, तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊयात. तर इथं ताटामध्ये मी ढोकळा जो आहे तो स्टीम करणार आहे, तर त्यामुळे ताटाला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावणं खूप गरजेचं आहे. जर तेल व्यवस्थित लागलं नाही तर ढोकळा व्यवस्थित बाहेर येणार नाही. त्यानंतर ना इथे मी एक पसरट पॅन घेतलेला आहे, यामध्ये मी ढोकळा स्टीम करणार आहे. त्यामुळं खाली पाणी टाकलेलं आहे आणि एक स्टँड ठेवून झाकण लावून आपल्याला हे पाणी उकळत ठेवायचं आहे. तोपर्यंत इथे 10 मिनटं झालेली आहेत आणि बघू शकता पीठ पण छान असं आपलं भिजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक सॅशे इनो टाकायचा आहे. तर इथे मी लेमन फ्लेवरचं इनो घेतलेलं आहे. तर हे संपूर्ण एक सॅशे इनो आपल्याला यात टाकायचं आहे आणि त्यावरून आहे ना अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे, जेणेकरून इनो लवकर ॲक्टिवेट होतो लिंबामुळे. तर अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे यावर आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे एकाच डायरेक्शनने. तर याला व्यवस्थित अर्ध्या मिनटासाठी एकाच डायरेक्शनने चांगलं असं मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ना लगेचच तेल लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला हे जे मिश्रणाचं ताट आहे हे आपल्याला स्टीम करण्यासाठी ठेवायचं आहे. पाणी पण इथं बघू शकता चांगलं अशी उकळी आलेली आहे पाण्याला. आता यामध्ये हे ताट ठेवायचं आहे आणि झाकण लावून साधारणपणे 20 मिनटं हाय फ्लेमवर आपल्याला हा ढोकळा जो आहे ना तो वाफवून घ्यायचा आहे. तर या अगोदर मी यावर थोडीशी लाल मिरची पावडर भुरभुरून घेते, जे की संपूर्णपणे ऑप्शनल आहे, पण यामुळे छान लागतो ढोकळा चवीला. पण तुम्ही लहान मुलांना डब्यात देताय तर तुम्ही वरून लाल मिरची पावडर नाही टाकली तरी चालेल. आता हा ढोकळा छान असा आपण स्टीम करून घेतलेला आहे. 20 मिनटं इथं मी अजिबात झाकण काढायचं नाही. सुरुवातीचे 15 ते 16 मिनटं अजिबात झाकण याचं काढायचं नाही. साधारण 18 ते 20 मिनटांनंतर मी चेक केलेला आहे. तर टूथपिक बघू शकता क्लीन आलेली आहे. संपूर्ण थंड करून घेऊयात आता हा ढोकळा. संपूर्ण थंड झालेला आहे आणि मगच याचे पीसेस करून घ्यायचे आहेत. तर कट करताना तुम्ही बघू शकता की किती छान असा कट होतोय ढोकळा. अगदी स्पॉन्जी असा हा ढोकळा तयार झालेला आहे. खूप चवीला तर खूप मस्त लागतो. नक्की करून बघा एकदा. आणि शिवाय खूप सहज सोपा तयार होणारा आहे. खूप जास्त वेळ लागत नाही. जर डाळ व्यवस्थित भिजलेली असेल तर ढोकळा अगदी मस्त तयार होतो. एक ढोकळा तुम्हाला काढून देखील दाखवते. बघू शकता खूप मस्त असा ढोकळा तयार झालेला आहे. अगदी 2 तास देखील डाळ भिजलेली असेल ना तरीही मस्त ढोकळा होतो, कारण मुगाच्या डाळीला फार वेळ लागत नाही भिजण्यासाठी. त्यामुळे हा ढोकळा तुम्ही नक्कीच सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता, जो चवीला अप्रतिम लागतो. अगदी सहजपणे निघतोय बघू शकता ढोकळा. आणि सगळेच ढोकळे अगदी स्पॉन्जी झालेले आहेत. तर वरून तडका टाकूयात. तर इथे मी 2 चमचे तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे, त्यानंतर हिरवी मिरची आणि मस्तपैकी तीळ टाकलेले आहेत आणि याची खमंग अशी फोडणी केलेली आहे. ही खमंग फोडणी आता आपल्याला या ढोकळ्यावर टाकायची आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरून घ्यायची आहे. तर इथं मस्त चविष्ट असा इथं मुगाच्या डाळीचा ढोकळा तयार झालेला आहे. नक्की करून बघा, लहान मुलांना नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब.